जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
पर्यावरण क्षेत्रात आंतरराष्ट्रीय स्तरावर ख्यातनाम व जगातील सर्वात मोठी पर्यावरण क्षेत्रातील एनजीओ अर्थ डे नेटवर्क तसेच सिमरन सेवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून वुमन फार्मर्स फॉर अर्थ या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्रातील शेतकरी महिलांसाठी क्षमता बांधणी कार्यशाळाचे आयोजन.
तुम्हाला सर्वांना, माता बहिणी इथे उपस्थित आहेत, त्यांना आमचे पदाधिकारी मार्गदर्शन करणार आहेत.
रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामधील नेरळजवळ असलेल्या भडवळ या गावात या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेसाठी 40पेक्षा अधिक शेतकरी महिला उपस्थित होत्या. पर्यावरण क्षेत्रात आंतरराष्ट्रीय स्तरावर ख्यातनाम व जगातील सर्वात मोठी पर्यावरण क्षेत्रातील एनजीओ अर्थ डे नेटवर्क यांच्या वुमन फार्मर्स फॉर अर्थ या उपक्रमांतर्गत महाराष्ट्रातील शेतकरी महिलांसाठी क्षमता बांधणी या पहिल्याच कार्यशाळेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे.
शेतकरी महिलाओं को, क्योंकि बरसों से हमने ये देखा हुआ है, जो खेती के विषय में जो महिलाएं काम करती है, खेती करने वाली महिलाएं, शेतकरी महिलाएं, वो लोग साल के पूरा 12 महीना ही काम करती रहती है, लेकिन उन्हें उस मेहनत का लाभ मिलता नहीं है.
ही पहिलीच कार्यशाळा महाराष्ट्रातील सिमरन सेवा प्रतिष्ठान यांच्या सहकार्याने यशस्वीपणे पार पडली.
मला तुम्हाला सगळ्या भगिनींना, आईंना एक हात जोडून विनंती आहे की आज आपल्याला एक इथं दुसरं प्रण घ्यायचं आहे की आम्ही बाजारात जाणार तर पॉलिथिनची थैली घेणार नाही. आम्ही घरातून निघताना आम्ही कापडाची थैली घेऊन जाणार. पॉलिथिन आम्ही कोणाला देणार नाही, पॉलिथिनची थैली आम्ही कोणाकडून घेणार नाही.
यावेळी सिमरन सेवा प्रतिष्ठान एनजीओचे राजकुमार शर्मा यांनी महिलांना अर्थ डे नेटवर्क यांच्या या उपक्रमाबाबत माहिती दिली. तसेच सिमरन सेवा प्रतिष्ठान एनजीओचे महाराष्ट्र अध्यक्ष गिरीश वाघ यांनी महिलांना भात शेती विषयावर माहिती दिली. तसेच अर्थ डे नेटवर्क इंडियाचे प्रतिनिधी विनायक साळुंके यांनी महिलांना शेती व पर्यावरण आणि अर्थ डे नेटवर्क इंडिया ही संस्था महाराष्ट्रात कशा प्रकारे कार्यशाळा आयोजित करीत आहे याबाबत माहिती दिली.
तेच आपण सेंद्रिय शेतीकडे जर वळलो, त्या सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आपण जर उत्पादन वाढवू शकलो तर ते आपण कसं वाढवू शकतो हे आज आपण या ठिकाणी आपण बघणार आहोत.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिमरन सेवा प्रतिष्ठान एनजीओचे सोशल मीडिया अध्यक्ष हरी अल्लाट यांनी केले. कार्यशाळेची प्रसिद्धी करण्याकरिता जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे उपसंपादक हर्षद पटाडे व आदित्य अल्लाट यांनी सहकार्य केले. यावेळी सौ माधुरी बैकर तसेच अनेक ग्रामस्थ महिला उपस्थित होत्या.
आत्ता सरांनी आम्हाला एवढं मार्गदर्शन चांगलं दिलं आणि याच्या पुढे पण आम्हाला असं मार्गदर्शन मिळत राहावं आणि आमच्या माझ्या गरीब शेतकरी महिलांना पुढे पुढे नेत जातील असं मी सरांना, एनजॉय सरांना म्हणजे रिक्वेस्ट तर केले, पण ते करतील पुढे आम्हाला आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आम्हाला त्यांना.
उपक्रमाला यशस्वी करण्याकरिता भडवळ गावातील महिलांनी सहकार्य केलं, त्या समस्त महिलांचे सन्मान व सत्कार करून आभार व्यक्त करण्यात आले. तसेच या उपक्रमाला विशेष सहकार्य भडवळ गावचे सरपंच जबीर नाजे यांनी केले. अर्थ डे नेटवर्क व सिमरन सेवा एनजीओच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. कॅमेरामॅन आदित्य लाटसह हर्षद पटाडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, जिल्हा रायगड.
नेरळ तालुका में भरवल गांव में यहाँ पे जो महिलाएं खेती में काम करने वाली है वो भी बहुत सारी निराश थी, क्योंकि उसका निर्भर ही खेती पे होता है, वो खेती को आगे नहीं बढ़ा पाती थी। तो हमने वहाँ पे मोटिवेशन मार्गदर्शन दिया।
आज आम्ही नेरळच्या भडवल गावामध्ये अर्थ डे NGO आणि सिमरन सेवा NGO त्याच्यामध्ये आम्हाला महिला शेतकऱ्यांसाठी त्यांना कसं पुढं घेऊन जाणार आणि त्यांचं शेतीचं उत्पन्न कसं वाढणार त्यासाठी मार्गदर्शन करायला आलो.
आजच्या कार्यक्रमाबद्दल काय माहिती द्याल?
तर अर्थ डे नेटवर्क इंडिया यांच्या मार्फत हा women's farmers for earth हा एक प्रोग्राम आखला जातो. यामध्ये महिला शेतकऱ्यांच्या क्षमता बांधणीसाठी आपण कार्यक्रम करत असतो. महिला शेतकऱ्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करणं, स्वावलंबी बनवणं हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. अर्थ डे ही एक खूप मोठी इंटरनॅशनल संस्था आहे जी पर्यावरण क्षेत्रामध्ये काम करते आणि पर्यावरणाच्या रक्षणामध्ये महिलांचा जो रोल आहे, महिलांचा जो सहभाग आहे, तर हा फार महत्त्वाचा आहे. या महिलांना स्वयंपूर्ण बनवण्यासाठी, त्यांची क्षमता विकसित करण्यासाठी आपण हा प्रकार क्षमता बांधणी कार्यशाळा आपण आयोजित केली होती. नेरळजवळील भडवळ या गावात आपण आज क्षमता बांधणीचा पहिलं सत्र आपण आयोजित केलं होतं. यामध्ये महिलांना विविध सरकारी योजनांचा लाभ, बँकिंग सेवा तसेच ऑर्गॅनिक शेती म्हणजेच सेंद्रिय शेतीबद्दल माहिती देण्यात आली. त्यांची क्षमता बांधणी करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आलं, प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं आणि तो लाभ त्या कशा घेऊ शकतात हे त्याचं प्रात्यक्षिक आज या कार्यशाळेमध्ये करण्यात आलं. धन्यवाद.
यापुढे अशाच कार्यशाळा राबवण्यात येतील तर त्याच्यासाठी काय माहिती द्याल?
तर अशा प्रकारच्या ज्या कार्यशाळा त्या पूर्ण भारतभर राबवण्याचा मानस आहे. तर आता महाराष्ट्रातलं हे पहिलं वर्कशॉप झालं. अशाच प्रकारचे वर्कशॉप इतर गावात देखील आपल्याला राबवायचे आहेत आणि त्यासाठी आपण विविध गावांमध्ये या प्रकारचे वर्कशॉप राबवणार आहोत.